चला, आलेच सर्व. एक ते तीन लाखाचं बजेट आहे ना, या दसरा दिवाळीला तुम्हाला गाडी घ्यायची. हा सर्व स्टॉक तुम्ही पाहू शकता. जवळपास वीस गाड्या ह्या बजेटमध्ये मी तुम्हाला देणार आहे. Welcome आहे.
विशाल सर, कसे आहात?
मी मजेत आहे. दसरा आलेला आहे, दिवाळी पण आहे. आपले व्ह्युअर आहेत, एक ते तीन लाखाचं बजेट आहे, त्या बजेटमध्ये गाड्या पाहिजे.
तीन लाखामध्ये आज तुम्हाला स्कॉर्पिओ पण देणार मी.
स्कॉर्पिओ पण देणार.
स्कॉर्पिओ पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सेवन सीटरचे आपल्याकडे चार व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
स्क्रीनवरती नंबर आहे. पहिली गाडी?
पहिली गाडी वेंटो असणार आहे फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपयाला. हायलाईन मॉडेल असणार आहे, दोन हजार अकरा डिसेंबर.
पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
तीस हजार किलोमीटर चाललेली I ten दोन हजार अकराची फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. I ten petrol plus C N G दोन हजार अकराची फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
एक लाख पाच आणि ऑटोमॅटिक आहे ना?
ऑटोमॅटिक विथ सीएनजी दोन हजार अकराची ए star petrol plus C N G फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला. रेड ब्युटी स्विफ्ट आणलेली आहे फक्त दोन लाख वीस हजार रुपयाला. त्यामध्ये तुम्हाला अलॉय व्हील, दोन हजार दहा डिसेंबरची गाडी आहे, दोन हजार तीस पर्यंत पेपर पूर्ण व्हॅलिड असणार आहे गाडी.
पेट्रोलमध्ये असणार.
दोन हजार चौदाची क्वाड्राजेट विस्टा फक्त दोन लाख पस्तीस हजार रुपयाला. एस्टिलो दोन हजार दहा डिसेंबरची, दोन हजार तीस पर्यंत पेपर क्लिअर, फक्त एक लाख नव्वद हजार रुपयाला.
ओके.
पन्नास हजार किलोमीटर चाललेली एस्टिलो दोन हजार दहाची, तीस पर्यंत पेपर व्हॅलिड, फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला. Ritz petrol plus C N G automatic, त्यामध्ये दोन हजार सोळाची गाडी फक्त घेऊन जावा दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
क्या बात आहे, ऑटोमॅटिक मध्ये?
Yes sir, automatic with C N G असणार आहे.
खूप रेअर गाडी आहे बरं का रिट्स, तुम्हाला ऑटोमॅटिक मध्ये पाहायला भेटत नाही. पुढची ए स्टार.
एस्टार आलेली आहे प्युअर पेट्रोल दोन हजार दहाची, तीस पर्यंत पेपर क्लिअर, त्यामध्ये फर्स्ट ओनर, फक्त एक लाख प- पन्नास हजार रुपयाला. मित्रांनो, स्विफ्ट पाहिजे ते पण व्हाईट कलर मध्ये आणि ते पण सीएनजी मध्ये आणलेली आहे. तर हे बघू शकता, व्हाईट कलर मध्ये पेट्रोल प्लस सीएनजी स्विफ्ट आणलेली फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला. सर, दोन हजार आठ ची, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर असणार आहे. दोन हजार अकराची pure petrol Z X top model मध्ये दोन एअरबॅग वाली स्विफ्ट आणलेली आहे सर, दोन लाख पंचवीस हजारामध्ये पेट्रोल स्विफ्ट. दोन हजार सतराची डॉक्टर यूज गाडी फक्त एक लाख नव्वद हजार रुपयाला. दोन हजार चौदाची वॅगनर फक्त दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला, प्युअर पेट्रोल फर्स्ट ओनर. पुढची I twenty diesel मध्ये दोन हजार अकराची फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला. ओमिनी आणलेली आहे दोन हजार अकराची पेट्रोल सीएनजी मध्ये फक्त एक लाख पंचवीस हजार मध्ये, त्यामध्ये सीएनजी देणार आहे ओमिनी.
ओके,
दोन हजार बाराची डिसेंबरची गाडी फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपयाला फर्स्ट ओनर मध्ये प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जावा. तर एकोणनव्वद हजारामध्ये घेऊन जावा दोन हजार सातची पेट्रोल ऑल्टो, ते पण अठ्ठावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर.
क्या बात आहे, एम एच बारा मध्ये गाडी असणार आहे. आता आपण स्कॉर्पिओ पाहूया. त्यानंतर मित्रांनो, तीन स्कॉर्पिओ अंडर थ्री लॅक मध्ये असणार आहे. सो फर्स्ट स्कॉर्पिओ.
दोन हजार सात डिसेंबरची गाडी आहे, सत्तावीस पर्यंत पूर्ण पेपर, दोन लाख पंचेचाळीस हजार मध्ये ही गाडी घेऊन जावा. दोन हजार आठची गाडी आणलेली आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. एकदम कार एकदम म्हणजे एक्सेसरीज खूप लागलेले आहेत. दोन लाख पंच्याण्णव हजारामध्ये. एम टू डी आहे, ज्या गाडीला बुलेरोचा इंजन आहेत, या गाडीला पाट आहेत आणि कॅपॅसिटी किती पण लोड करा, फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चला.
केटन आणलेली आहे, दोन हजार पंधराची असणार आहे, बाराव्या महिन्याची, फर्स्ट ओनरमध्ये गाडी, कंपनी फिटेड सीएनजी, द्यायची फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला.
चालतंय. तर मित्रांनो, हा सर्व स्टॉक आहे महाराष्ट्र मोटर नाशिक फाटा या ठिकाणी. सो दसरा निमित्त या किमतीमध्ये मान सन्मान.
नक्की होणार सर. जे पण व्हिडिओ बघणार, लवकरात लवकर कॉल करा की हे लिमिटेड स्टॉक असणार आहे. लवकरात लवकर या आणि तुमची डील क्रॅक करा.